श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपल्याला प्रत्येकालाच घरामध्ये सुखशांती हवी असते आणि प्रत्येकजण घरामध्ये सुखशांती ही आपल्याला कशी लाभेल याचा विचार करत असतो. आलेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये कशी टिकेल आणि आपल्या घरात बरकत कशी होईल याबद्दलच आपण प्रत्येकजण विचार करत असतो आणि तसे उपायसुद्धा करत असतो. आपल्या घरामध्ये जर सकारात्मक ऊर्जा असेल तरच आपल्या सुखसमृद्धीमध्ये आणि धनामध्ये वाढ होत असते. या उलट जर आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल तर ती नकारात्मक ऊर्जा आपल्या प्रगतीमध्ये अडथळे आणू शकते आणि आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढल्यामुळे घरातील व्यक्तींच्या आनंद आणि समृद्धीवरही त्याचा नकारात्मक प्रभाव हा पडत असतो. मग कितीही कष्ट केले तरीसुद्धा आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, माता लक्ष्मीचा अखंड वासा राहत नाही. आपल्या घरामध्ये सतत भांडणं, कलह, वादविवाद होत असतात. तसंच सततचं आजारपणसुद्धा आपल्या घरामध्ये राहतं. विनाकारण भांडणंसुद्धा आपल्या घरामध्ये होत राहतात. जर तुमच्याही घरामध्ये अशा समस्या असतील तर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही तुम्हाला लाभावी, लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये यावी यासाठीच आजपासूनच ही अगदी छोटी छोटी कामं करण्यास सुरुवात करा. यामुळे अखंड लक्ष्मीची प्राप्ती ही तुम्हाला होईल. तुमच्या घरात तुम्हाला सुख, शांती, समृद्धी लाभेल. अगदी साधे सोपे आणि छोटे छोटे असे हे उपाय आहेत, पण हे उपाय केल्याने, ही कामं केल्यामुळे तुमच्या घरामध्येच तुम्हाला प्रसन्न वाटेल. तुमच्या घरातले वादविवाद, कलह, कटकटी, नकारात्मकता, इडापिडा यासारख्या सर्व समस्या दूर होतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण महत्त्वाची माहिती देणार आहे की अशी कोणती अगदी साधी सोपी छोटी छोटी कामं, अगदी छोटे छोटे उपाय आपल्याला करायचे आहेत की जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहील आणि माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरात अखंड वास करेल. याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी यावी यासाठी प्रत्येक घरातल्या गृहिणीने सकाळी उठल्याबरोबर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर शिंपडायचं आहे. असे तांब्याच्या भांड्यामध्ये घेतलेले पाणी जर आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर शिंपडलं तर यामुळे देवी लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याचा मार्ग हा मोकळा होत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे स्वच्छ आणि सुशोभित ठेवायचं आहे आणि उंबरठ्याला सुद्धा हळदीचं लेपन करायचं आहे. यामुळे सुद्धा माता लक्ष्मीही आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि कुठलीही नकारात्मक शक्ती, वाईट नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याचप्रमाणे आपण आपल्या घरामध्ये नेहमी नकारात्मक बोलणं हे टाळावं, कारण आपली वास्तू ही नेहमी तथास्तु म्हणत असते.
आणि आपण जर आपल्या घरामध्ये चांगलं बोललं तर नेहमी चांगलंच होत असतं आणि आपण जर वाईट बोललो तर त्याचा वाईटच परिणाम आपल्याला भोगावा लागत असतो. आपण चांगलं बोललो तरीसुद्धा वा आपली वास्तू तथास्तूच म्हणत असते आणि वाईट बोललं तरीसुद्धा आपली वास्तू तथास्तूच म्हणत असते. आणि म्हणूनच यासाठी आपल्याला आपल्या वास्तूमध्ये नेहमी सकारात्मक आणि चांगलंच बोलायचं आहे. वाईट नकारात्मक कधीही आपल्याला चुकूनही बोलायचं नाही आहे. त्याचप्रमाणे आपल्या घराच्या मुख्य दरवाजासमोर आपल्याला चुकूनही कचरा ठेवायचा नाही आहे. कुठल्याही भंगार वस्तूसुद्धा साठवून आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला चुकूनही ठेवायचे नाही आहे. यामुळे देवाचे पावित्र्य, पूजा केल्याचे फलप्राप्तीही आपल्याला मिळत नाही. त्याचप्रमाणे संध्याकाळी आपल्या घरामध्ये मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला दिवा हा नक्की लावायचाच आहे. आपल्या देवघरामध्ये आपण संध्याकाळी जेव्हा दिवाबत्ती करतो तर तेव्हाच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर एक दिवा हा लावायचा आहे आणि तसंच तुळशीपाशीसुद्धा दिवा हा आपल्याला रोज न चुकता लावायचा आहे. संध्याकाळी केलेल्या या पूजेमुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते आणि आपल्या घरातलं वातावरण हे सकारात्मक बनत असतं आणि यामुळेच आपल्या घरात सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहण्यास मदत होते. तसंच आपल्याला आपल्या घरामध्ये झाडू हा कधीही उलटा लटकवून ठेवायचा नाहीये आणि त्यावर चुकूनही पाय हा आपल्याला ठेवायचा नाहीये. आपल्या घरातला झाडू हा आपली लक्ष्मीच असते, त्यामुळे हा झाडू आपल्याला नेहमी लपवून ठेवायचा आहे. घरात प्रवेश केल्याबरोबर सहज कोणाच्याही दृष्टीस पडेल असा हा झाडू आपल्याला चुकूनही आपल्या घरामध्ये ठेवायचा नाहीये. त्याचप्रमाणे आठवड्यातून एकदा आपल्या घरातील सर्व साफसफाई आपल्याला करायची आहे. सर्व जाळी जळमटही आपल्याला काढून टाकायची आहे आणि तसंच रोज आपल्याला आपले घर हे पुसताना घर पुसण्याच्या पाण्यामध्ये खडे मीठ हे टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने घर हे पुसायचे आहे. जर तुम्हाला हे रोज करणं शक्य नसेल तर निदान आठवड्यातून एक दिवस तरी तुम्ही या खडे मिठाने तुमचं घर हे पुसा. यामुळे तुमच्या घरातली सर्व नकारात्मक ऊर्जाही दूर होते. त्याचप्रमाणे पुढचं काम आपल्याला करायचं आहे ते म्हणजे गाईचं शेण हे महिन्यातून दोनदा आपल्या घरामध्ये जाळायचं आहे. गाईच्या शेणाची छोटीशी गौरीही घ्यायची आहे आणि त्यावर कडुलिंबाची पानं, कापूर, लवंग हे टाकून आपल्याला ते जाळायचं आहे आणि त्याचा धूर हा आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आणि या वस्तू जळाल्यानंतर जी काही राख ही शिल्लक राहते तर ती राख आपल्या घराच्या आजूबाजूला आपल्याला टाकायची आहे. यामुळे आपल्या घराचे नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण होत असते. त्याचप्रमाणे स्वयंपाक करताना सर्वात आधी पहिली पोळी जी आपण करतो तर ती आपल्याला गाईसाठी काढायची आहे आणि ती गाईला खाऊ घालायची आहे. असं केल्याने लक्ष्मी माताही आपल्यावर प्रसन्न होत असते. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या देवघरामध्ये आपल्याला उत्तर दिशेच्या कोपऱ्यामध्ये पाण्याने भरलेला एक कलश ठेवायचा आहे. कलश हे सुखसमृद्धीचे प्रतीक आहे.
आणि जर आपल्या देवघरामध्ये असा कलश भरून आपण जर ठेवला तर यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धीही कायम टिकून राहते. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास हवा असेल आणि घरामध्ये शांती राहावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर दर अमावस्येला तुम्ही तुमच्या संपूर्ण घराची साफसफाई नक्की करा आणि घरामध्ये कोणतीही अडगळ ठेवू नका. तसंच तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सतत तेवत राहणारा बल्ब हा लावा. तुमच्या देवघरामध्ये तुम्ही अंधार हा चुकूनही ठेवू नका, कारण अंधारामध्ये अलक्ष्मी वास करत असते आणि म्हणूनच आपल्या देवघरामध्ये एक छोटासा लाईट हा सतत आपल्याला सुरू ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे पुढचा उपाय आहे तो म्हणजे चांदीच्या भांड्यामध्ये कापूर जाळून स्वयंपाकघरामध्ये याचा धूर आपल्याला फिरवायचा आहे. यामुळे आपल्या अन्नधान्यामध्ये आणि संपत्तीमध्ये समृद्धीही निश्चित होत असते. आपल्या अन्नधान्यामध्ये बरकत होत असते. माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर देखील याचा सकारात्मक प्रभाव हा पडत असतो. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये प्रवेश करण्यासाठी फक्त एकच दरवाजा हा असावा आणि हा दरवाजा सुद्धा चुकूनही दक्षिण दिशेला असू नये, कारण दक्षिण दिशेला नकारात्मक ऊर्जेचा संचार हा जास्त होत असतो. उत्तर किंवा पूर्व दिशेला आपल्या घराचा मुख्य दरवाजा असावा. उत्तर दिशा ही साक्षात भगवान कुबेरांची दिशा आहे आणि यामुळे आपल्या घराची उत्तरोत्तर प्रगती होत असते. संध्याकाळच्या वेळेस पूजा करताना आपण मोहरीच्या तेलाचा दिवा हा लावावा आणि त्यामध्ये दोन वाती ठेवून किंवा दोन वातींचे एक वात करून आपल्याला दिवा लावायचा आहे. असा हा मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही जर तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावला तर यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होते, पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात, तुमच्या घरामध्ये पैसा येण्याचा ओघ वाढतो. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांसह पितरांचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होत असतो आणि यामुळे तुमच्या घरामध्ये आशीर्वाद प्राप्त होतात आणि तुम्हाला सुखसमृद्धीही प्राप्त होते. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरांमध्ये नळाचे पाणी टपकत असते त्या घरांमधून हळूहळू पैशांची हानी होत जाते आणि घरातील सुखसमृद्धी आणि शांती. वास्तुशास्त्रानुसार घरातील नळांमधून अनावश्यक पाणी टपकत असेल तर आर्थिक नुकसान हे आपले दर्शवते, जास्त काळ टिकत नाही आणि म्हणून जर तुमच्याही घरामध्ये असे नळ असतील तर ते तुम्ही तात्काळ बदलून घ्या. तुमच्या घराच्या किचन ओट्याखाली किंवा सिंकखाली मिठाचा बाऊल हा भरून ठेवावा. तसंच आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्याला गॅसची शेगडी ही उत्तर भिंतीला लावून चुकूनही ठेवायची नाहीये. तर आपली गॅसची शेगडी ही आपल्या किचनमध्ये आपल्याला आग्नेय किंवा वायव्य उत्तराभिमुखात ठेवायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या घराच्या दक्षिण दिशेला आरसा हा आपल्याला चुकूनही लावायचा नाहीये. आरसा हा पूर्व किंवा उत्तर दिशेच्या भिंतीवरच आपल्याला लावायचा आहे. घराच्या भिंतीला भेगा पडलेल्या असतील तर त्या तात्काळ भरून घ्या. घरामध्ये कोळ्याचे जाळे, घाण, कचरा होऊ देऊ नये, त्यामुळे राहू ग्रहाचे अशुभ फल हे आपल्याला प्राप्त होतात. संध्याकाळी आपल्या घरामध्ये कोणत्याही रूममध्ये अंधार राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अगदी पाच ते दहा मिनिटं का होईना आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये प्रत्येक रूममध्ये थोडा वेळ का होईना लाईट हे लावायचे आहेत, पण कुठल्याही रूममध्ये आपल्याला चुकूनही अंधार हा ठेवायचा नाहीये, कारण लक्ष्मी माता ही अशाच घरांमध्ये प्रवेश करत असते जिथे प्रकाश आणि उजेड असतो. तर ह्या अशा अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, हे छोटे छोटे उपाय आहेत, हे जर आपण आपल्या घरामध्ये केले तर यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते आणि माता लक्ष्मीचा सुद्धा अखंड वासा आपल्या घरामध्ये कायम राहतो. आपल्या घरामध्ये सतत प्रसन्नतापूर्वक आणि सकारात्मक वातावरण हे राहतं आणि यामुळे आपल्या मनाला शांतता मिळत असते. आणि म्हणून तुम्हीसुद्धा तुमच्या घरामध्ये हे छोटे छोटे उपाय नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.